का आलोक अचलपूर आणि मराठवाड्यामध्ये त्या मोल्ल्यामध्ये उभ्या असलेल्या सगळ्या जणांनी समजून घ्या आणि वापीस घ्या रत्नापूर नाम नितेश नारायण राणे सकल हिंदू समाज निमित्त माध्यमातून हा भव्य असा बाईक रॅली आणि ही धर्मसभा आयोजित केलेली आहे उपस्थित असलेल्या खासदार सन्मानला बोंडे साहेब या धर्मसभा आणि हा आयोजक या पूर्ण बाईक रॅलीचे आयोजक कळवट हिंदुत्वादी आमचे ठाकूर गदरेजी माझ्या सहकारी वेग, उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदू माता भगिणी आणि माझ्या सर्व तरुण मित्र फार मस्ती चालू होती सवा सभा हो होईपर्यंत कि हम नीतीश राणे को अचल को देंगे नहीं परद्वारा में सभा लेने देंगे नहीं तो जिते जीते तुम्हें हुए अचल जय जय मस्जिद तुम माला एक अचल एक लक्षण तेवा ए हम हिंदू राष्ट्र हे तुमच्या तर पाकिस्तान नाही आहे मजी तुथून फतवे काय निघत एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून मांडी ला बसून धमक्या काय देत आहेत कुठे गेले ते पंधरा वाले गुलाब पंधरा मिनिटाचा तो फार मागितलं रे पाच मिनिटाने उरले तुरले सगळे समजून आम्ही कोणाला धमका घेता कोणाला आव्हान देता अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेला काय बराम पडत नाही काय बराम पडत नाही असा गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला एक बाहेर येऊन बायकरी पण बाहेर तयार नाही आम्हाला एक बाहेरून तयार नाही मी ऐकलंय बायका पोरांना पण बाहेर गेलो गावी पाठी उपयोग नाही वर्षाच्या तीनशे पाचशे दिवस दिवसाचे चोवीस तास जो हिंदू काय वागले नगरे बघेल त्यांनी परत आपल्या अप्पाचा पण थोबडा ओळखला पाहिजे ओढा खराब करून टाकायचा आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही आम्ही पहिले तुम्हाला कोणाला मस्ती माझ्या महाराष्ट्रामध्ये कराल पाहिजे ती मस्ती माझ्या हिंदू सगळ्या सुनीच्या वेळेत कराल आणि आम्ही हिंदूंची बाजू पण घ्यायची नाही हिंदूंच्या बाजूनी बोलायचं पण नाही आणि आम्ही बोलायला लागलो तो बोलतोय ते नितेश राणे दंगल भडकात आहे तरी आहे काय दंगल कशी असते आम्हाला महाराष्ट्रामध्ये वातावरण काम करायचं नाहीये पण तुम्ही जेव्हा भाईचाराच्या भाई अमृद लोकांना लेक्चर देता मोठा गंगा जमुनात मी सर्व धर्म समभावची पेपरेकोड वाजवता मग तो नियम तुम्हाला लागत नाही का तुमच्यासाठी काही नियम वेगळे आहेत का आमचा सरळ स्पष्ट एवढंच म्हणणं जो नियम मुसलमान धर्माला लागतो जो नियम मुसलमानांच्या सरसुनीला आणि इतक्या जुलूसला लागतो तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्रेच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढं सर स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही पाहिजे आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या हिंदू शाळा सुनीच्या वेळी तेव्हा रस्त्यावर उतरतो जल्लोष करतो तेव्हा तुमच्या ढोंगणाखाली मिच्या लागतात हा कुठला नियम आहे कचरा सण करायचा मी आता हल्ली गणेश चतुर्थीचे जुलूसची मिरवणूक झाली माझ्यावर जे काय दंगल भडकावणारे आरोप मी विचारे माना भारत माझ्या घडकवाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची जुलूसची मिरवणूक तुम्ही दाखवायची ज्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजनी दगड मारला असा एक मला दाखवायची एक तुम्ही एक मला दाखवा आणि आमच्या जेव्हा गणपतीच्या मिरवणुका निघाल्या तेव्हा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला किती जिल्हे मोजून टाकू तुमच्या विदर्भ मध्ये या अक्कोलकोट असेल अकोल सॉरी अकोला असेल तुमच्या इथे नागपूर असेल अरे नावा खूप आहेत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे लोकांनी गबर मारले गणपतीच्या मूर्त्यांवर चप्पल मारले गणपतीच्या मूर्ती तोडल्या मग तरी पण हिंदू काय गप्प बसायचं तरी पण नितेश राणे तरी पण ठाकूर गटर तरी पण सागर बेग आणि बोंडे काय बोलायचं नाही आम्ही घरी गप्प बसायचं मला तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा हा? आता माझी नवरात्र पण येते जसे माझे गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडला ना आणि देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काहीच करायचं नाही आणि जेव्हा आम्ही हा मूर्ता उचलतो जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो त्यांच्या स्पष्ट विचारण्याची हिंमत ठेवतो हो तेव्हा मोठा हिंदू मोठा आम्हा लोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही निते की आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचारा आहे ती काय गंगा जमुना आहे त्या जीव भिजीम काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळे नाट्य जरा त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मोलोईला जाऊन समजाव ना तुझ्याकडे व्हायचा जातो का हिंदू सर्व धर्म समभाव आम्ही फक्त ऐकत बसायचा आणि सर्व काही आमच्या मिरवणुकीवर दगड मारायचा हे कुठलं न्याय म्हणून मी माझ्या चांगलीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाट्या आमच्याकडे वाट्या वगैरे बघाल तर तुमको मी चुन चुन के मारेने इतका धान मिळाला भगवायला आडवा तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेडायला लागणार नाही एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकू आमचं नुसतं शांत तरी वाटलेलं नाहीये की तुम्ही जे कराल आम्ही नुसतं शांत काढत तुम्ही ह्या पुढे लक्षात ठेवा जय गणेश चतुर्थीला झालं ते सगळ्या नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरुष आणि हा चे काही ईदच्या मिरवणुका वरच्या निघते एक परत टुकरू घरी जाणार नाही एवढा शब्द घेऊन तुम्हाला करा जातो कविता सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करायला एक लक्षात ठेवा नुसतं गप्पा बसणाऱ्यापैकी नाही आहे आणि काय मिरवणुका हो जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण भडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या बडवेना मला विचारायचंय जरा ईदच्या जुलूसच्या मिरवणुका जाऊन बघ कोण नाचतय त्याच्यात कसल्या होत नाही दिल्या जात आहे हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय येतंय जी तुम्ही तर सगळ्या मुसलमानांच्या विरोधात बोलता मी बोलत नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही जो मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा देश मानतो माझ्या तिरंगाला सलाम ठोकतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारे जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात yes! ठेवा त्यांच्या विरोधात आम्ही लोक नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहादी धोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये संत दुधासारखे नारे घेणार अतिरेकी लोकांचा जय जयकार करणार त्या मुसलमानांना त्या मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये ठेवणार नाही शपथ आम्ही लोक लोकांवर बाहेर निघालेलो आहे काय झालं तुमच्या अकोलायचे मिरवणुकीमध्ये जुलूस मध्ये नाचवले आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म हो ही गंगा का त्याची वैगेरे फोटो तुम्ही असाल असालवाद्यांच्या नावाने तुम्ही करत आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी लोका विरोध पण करायचा नाही कारण का विरोध केला तर आम्ही दंगा भडकवतो मग काय करायचं आतंवाद्यांना आमच्या इकडे बोल हल्ले करण्याची परवानगी द्यायची पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या झेंडे माझ्या महाराष्ट्रात आणि आम्ही नाही असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव हा माझ्या देशामध्ये मानायचं नाही या दहा हिंदू आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंच हित बघितलं जाणार आणि मग साऱ्यांना मोजलं जाणार हा तुमचा देश नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वाकडे नजरेने बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचंय कट्टरवाद होऊ शकत कट्टरबंदी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता दुकान बंद करतो ना तसं धर्म पण काम बंद करायचं घरी जाऊन झोप पाहिजे आणि किवी बघत बसायचं आज आज कोणाला मारलं आज कुठल्या बहिणीला लावून जिहाज मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच व्हॉट्सअपवर पाठवत बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी काय नाही करणार या मानसिकतेला माझा विरोध आहे आपली त्यांच्या विरोधात लढाई आहे ते केवढे कडवत आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफिर असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीच आणि गर्ज ही म्हटलं गेलेलं आहे कुठल्याही महोल्ला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा हा इथे बोलतोय का खोट बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलाय याचा तुमचा धर्मांतर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा याचा तुम्हाला संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमच्या सागर आता उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय भरा तर खरेदी करा मी तो पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला फसवण्यासाठी जय श्रीराम पण तोंडातून बोलते ते नाही माझे पुढे बघत ते तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे राम टेलर दिला असता आणि अब्दुल तिथे म्हणून बसला असतो बसला असतो विचारा माझ्या नाता वगैरे ना बसू नका त्याला बोलाय तू किशातलं पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पहिलं काय दाखव नाही दुकानावर तुझं नाव लिहि तरच मी तुझ्याकडून खरेदी करेल त्याच्या जा ओढत मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा घेऊ नका आपले कधी होणार नाही जो पैसा तुमच्याकडून कमवते त्या ते साठी लोक वापरतात कारण का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलाय ते त्यांच्या अल्ला शिवाय आणि मोहम्मद पैगंबरा पैगंबराशिवाय ते लोक अजून दुसऱ्याला कोणालाच मानत नाही जे लोक मुस्तिम पूजन करत नाही मूर्ती मानत नाही तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये त्यांना मिळवा कितीही तुमच्या जवळचा मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि पहिला मशिदीतून निघून जाईल लक्षात ठेवा म्हणून हे दांड्या खेळत असताना आता येथील नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान म्हणून भरवे येतील तुमच्या समोर तुम्हाला त्या काळात कळलं का हिंदू नाही हा माझ्या माता भगिनी ना खोट बोलून तिथे उभाय माझ्या हिंदू भावांना मी सांगतो दांडिया आता त्याच्या जागेवर घाला तर तो परत घरी वाकला नाही पाहिजे त्यांच्या कुठल्या महिलेकडे वाकड्या नजरे मी बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का आम्ही लव जिहाजच्या केस मध्ये मी असतो आमचा सागर असतो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्यांच्या समाजाला कळत त्या हिंदू मुलांनी कित्येक केसेस मध्ये त्या मुसलमान समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेला आहे जिवंत पण त्या हिंदूला ठेवलेला नाहीये ची कारवाई तर नंतर सोडा ते तो नंतरचा विषय त्यांना ज्या दिवशी कळत ते आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी फसवलं आणि त्याच्याबरोबर घेऊन जाऊ तो तिला धर्म बदलायला सांगतो तो ते लोक त्याला ते जिवंत पण ठेवत नाही आपण काय करतो केस करणार व्हॉट्सअपवर पाठवणार कोणतरी वे ठाकूर गदरेल भेटत का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई ते कोण आपले हिंदू को लेके एके मग आमचा ठाकूर नाही येणार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो प्रश्न सोडवा मग तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा या पुढे या अचलपूर मध्ये या परतवाडामध्ये कुठलाही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या जिहाजाने वाकड्या नजरेने बघितलं पहिल्या त्याच्यात समयात तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा नाही बघायचं माझ्या पुढे माझा धर्म आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझा धर्म दहशत वाटली पाहिजे हिंदू कडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही करायला लागणार आम्हाला अशा बाईक राहिली नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना तुमच्या हिंदूला आमच्या हिंदू सारख्या हिंदूत्वानी कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला यावं लागत्या व्हिडिओ बनवताय म्हणजे किती हिंमत चढली आहे लोक बघा यांना वाटत हे पाकिस्तान आहे ह्याना वाटत बांगलादेश आहे काही का केलं तर खपेल काही केलं तर होईल हे तर पोलीस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत होऊन लांबे एकदा अचलपूरमध्ये मराठवाड्यामध्ये अरे संके तुम्ही कुठे किती आणि आम्ही किती आहोत